सो हॅलो एव्हरीवन, तर आम्ही चाललो आहे आमच्या घरी म्हणजे येवल्याला. तर बघा तुम्ही, आम्ही इरा झोपलेली आहे, इराला तसंच घेऊन चाललो आहे कारण लेट होईल पुन्हा आम्हाला पोचायला. सो बघत राहा तुम्ही आमची जर्नी. God bless you. हे फिरून दाखव.
नवीन नवीन दिसू राहिलं त्याला सगळं. Say hi. Say hi to Mao. Say hi to Mao.
हाय. मामू हाय करा.
कोण आहे? आजी बघ, आजी.
चलो चलो.
सगळे लाव तू.
काही इराला टिकलीसोबत खेळायला खूप जास्त आवडते. तुम्ही काय म्हणू शकता इराच्या व्लॉगमध्ये थोडंसं? ह्या इराच्या बुवा आहे.
हॅलो.
आणि ही ना कोण आहे का तू? माऊ. आणि बाबांचा मोबाईल स्क्रोलिंग चालू आहे आणि
इकडे बघ, इकडे बघ.
तुम्ही काय सांगू शकता पब्लिकला?
मला इराला भेटून एवढा आनंद झाला आहे, डायरेक्ट पूर्ण स्ट्रेस रिलीज झाला आहे आमचा इराला भेटून आज. आणि तुम्ही इराच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा, will do reply.
Subscribe कर.
तू काय म्हणते? माऊ काय बोलते इराबद्दल?
काहीच नाही बोलत मी. तुला इराबद्दल काय बोलायचं नाही का? क्यूट नाही का इरा?
इरा खूप क्यूट आहे. बस, मी कधी बोलले नाही रे बाई.
हिला आता मी फोकस करेल उद्यापासून. मला खूप सारे ब्लॉग घ्यायचे हिच्यासोबतच, कारण हिला खूप छान बोलतोय.
नाही रे का?
मध्ये आता तुम्हाला सगळे मस्त आमचे फॅमिली मेंबर्स बघायला मिळतील, एकदम वेगवेगळ्या अवतारामध्ये, एकदम हसी मजाकमध्ये. तो बुवाचा डुडलू आहे.
Say hi Dudlu.
Hello.
Stay tuned.